नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या कपाशी या पिकाचं नियोजन करत असताना सगळ्या शेतकरी बांधवांना भेडसावणारा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे गुलाबी बोंडअळी. गुलाबी बोंडअळीचा जर नियोजन करतो म्हटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांना ते अवघड जातं किंवा ते त्याची बायोलॉजी किंवा त्याचं जीवनशास्त्र आपल्याला माहीत नसल्या कारणानं त्याचं योग्य नियोजन करणे कधी कधी आपल्या शेतकरी बांधवांना शक्य होत नाही. यावर्षीचा जर प्रामुख्याने विचार केला तर यावर्षी आपल्याला पाऊस लवकर झालाय आणि सोबतच मागच्या वर्षी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी असल्या कारणाने त्या वर्षी लोकांनी त्याचं नियोजन पण केलं नाही. त्यामुळे यावर्षी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकामध्ये येण्याची खूप दाट शक्यता आहे. जर आपल्याला गुलाबी बोंडअळीचं नियोजन करायचं असेल तर आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की गुलाबी बोंडअळीची नेमकी लाईफ सायकल म्हणजे जीवनचक्र कसं असतं. जर आपण बघितलं की कुठल्याही कीटकाची लाईफ सायकल असते ज्याच्यातून आपल्याला जो प्रौढ आहे तो अंडी घालतो, अंडीतून अळी बाहेर निघते, अंडीतून कोशावस्था जाते ना, कोशावस्थेमधून पुन्हा तो प्रौढ अवस्थेत जातो. ही जीवनचक्र जर आपल्याला तोडायचं असेल तर आपल्याला त्याच्यासाठी महत्वाचं जे वापरायचं आहे ते आहे नीम. पण याच्यासाठी बाजारामध्ये जे नीम उपलब्ध आहे त्याच्या तुलनेत झायडेक्स कंपनीच्या माध्यमातून आपण घेऊन आलोय झायटॉनिक नीम. हे एक अत्याधुनिक नॅनो इन्कॅप्सुलेशन टेक्नॉलॉजीवर आधारित असं नीम आहे जे की कुठल्याही कीटकाच्या जीवनचक्राला तोडण्यासाठी काम करते, जे घातलेली अंडी असेल ते नपुंसक करायचं काम करते आणि जे कीटकांची अंडे घालण्याची प्रक्रिया आहे ते पण बंद करायचं काम करते. सोबतच कीटकनाशकांची किंवा अदर इतर जे कीटकनाशक आहेत त्यांची कार्यक्षमता वाढायला पण हे काम करते. जर तुम्ही झायटॉनिक नीमचा जर वापर केला तर जी घातलेली अंडे आहेत ते पूर्णपणे नपुंसक होतील आणि जे जीवनचक्र आहे गुलाबी बोंडअळीचं ते आपल्याला तोडायला नक्कीच मदत होईल. तर तुम्हाला झायटॉनिक नीमचा वापर करायचा आहे. जर आपण बघितलं तर प्रति लिटर आपण 3 ते 5 मिलीपर्यंत याचा वापर करू शकतो. तर नक्की वापरा झायटॉनिक नीम. धन्यवाद.